बस आल्या पण आगाराचं काय, बांधकामाचं काय?
हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर बस आगारात पाच नवीन बसेस दाखल. विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते बस गाड्यांचे लोकार्पण सोहळा झाला संपन्न. नवीन बस गाड्या दाखल झाल्या, पण बस पोर्टचं काय? आमदार दौलत दरोडा. ठाणे जिल्ह्यातील शहापूर बस आगारात अनेक वर्षापासून जुन्या जीर्ण अवस्थेत असलेल्या बस गाड्या ह्या प्रवासी वाहतुकीसाठी कार्यरत आहेत. त्यामुळे ह्या गाड्या प्रवासी वाहतुकीवेळी कुठे ना कुठे रस्त्यातच बंद पडणे, अपघाताचे कारण ठरणे अशा अनेक समस्यांना जनतेला सामोरे जावे लागत होते. या सर्व बाबींचा विचार करून जनतेने महाराष्ट्र शासन परिवहन विभागाकडे तसेच शहापूर विधानसभा लोकप्रतिनिधी यांच्याकडे शहापूर आगारात नवीन बस गाड्यांच्या मागणीच्या रेट्यामुळे तसेच आमदार दौलत दरोडा यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन शहापूर आगारात बस डेपोकरिता नवीन बस गाड्यांच्या मागणीचा पाठपुरावा केला. अखेर शहापूर बस डेपोकरिता पाच नवीन बस गाड्या प्राप्त झाल्या. शनिवार दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार दौलत दरोडा आणि आगार व्यवस्थापक मानसी शेळके यांच्या हस्ते फीत कापून पार पडला. त्यावेळी आमदार दौलत दरोडांनी मनोगतातून खंतही व्यक्त करून आश्वासितही केले की बस आगारात नवीन बस दाखल झाल्या, पण बस पोर्टचं काय? तर बस पोर्ट ही आगामी तीन महिने म्हणजेच दिवाळीपर्यंत पूर्ण होईल आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात लोकार्पण सोहळा आयोजित करून जनतेस चांगल्या सुविधांचे बस पोर्ट सेवेसाठी दिले जाईल. त्यावेळी शहापूर आगार व्यवस्थापक मानसी शेळके, मुख्य कारागीर अतुल वाडिळे, स्टँड इन्चार्ज ज्ञानेश्वर कोल्हे, आगारातील कर्मचारी तसेच सामाजिक व राजकीय पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण महाराष्ट्राची मागणी होती की संपूर्ण महाराष्ट्राच्या आगारामध्ये अतिशय जीर्ण झालेल्या अशा बसेस होत्या आणि त्या शासनाच्या निदर्शनास आणून आम्ही दिल्या. शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय अजयदादा पवार यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगचे आदेश माननीय परिवहन मंत्री माननीय आमचे सहकारी प्रताप सरनाईक यांना दिले. प्रताप सरनाईकांनी मिटिंग घेतली, मी स्वतः त्या मिटिंगला होतो. आम्ही सुद्धा आग्रह केला की महाराष्ट्रात जेव्हा नवीन बस येतील त्याचा वाटा आमच्या शहापूर तालुक्याला सुद्धा मिळावा अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. आणि मागणी केल्यानंतर त्यांनी तात्काळ पाच का होईना, पाचामुखी परमेश्वर आम्ही असं म्हणतोय, पाच का होईना त्या पाच नवीन बसेस आपल्या शहापूर आगाराला मिळाल्या. त्या पाच नवीन बसेस कोणत्या रूटला धावतील, कोणत्या रूटला जातील, माझ्याकडे कालपासूनच मागण्या आल्या की आमच्या रूटला नवीन बस द्या. परंतु हा सर्वस्व अधिकार आगार प्रमुखाचा आहे. ते ठरवतील त्या शेड्यूलप्रमाणे, मग ती महिलांना असेल, पुरुषांना असेल किंवा जनरल एखादी ज्या ठिकाणी जास्त अर्निंग असेल त्या ठिकाणी नवीन बस देण्याचा आम्ही निश्चित आग्रह धरू की जेणेकरून ते अर्निंग डबलीने वाढेल आणि महाराष्ट्र परिवहन मंडळाचं जे अर्निंग आहे, जे उत्पन्न आहे ते वाढीस कसं लागेल अशा पद्धतीचे प्रयत्न निश्चितपणे आगार प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करतील. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद. बस आल्या पण आगाराचं काय, बांधकामाचं काय, तर त्या बांधकाम ठेकेदारांनी महाराष्ट्र राज्याच्या माननीय परिवहन मंत्र्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत कोणत्याही परिस्थितीत येत्या तीन महिन्यामध्ये म्हणजे दिवाळीच्या अगोदर, जसं आज आपण दिवाळी साजरी केली तशी बस पोर्ट या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, ते सुद्धा पूर्णत्वात जावं म्हणून माननीय परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने कामसुद्धा सुरू आहे. आणि निश्चितचपणे ते काम झाल्यानंतर याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री या ठिकाणी आपल्या तालुक्याला येतील आणि चांगल्या पद्धतीची भेटवस्तू म्हणजे चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचं काम माननीय महाराष्ट्र शासन करेल.